आपलं Vita देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध. प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर 3, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क 9890313778. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. समाजाचे रक्षण करणाऱ्या पोलिसांना अनेक अडचणींचा सामनाही करावा लागतो. Vita पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी कोरोना काळात पदभार स्वीकारल्यापासून आपल्या काम करण्याच्या विशिष्ट पद्धतीमुळे संपूर्ण तालुक्यात एक वेगळी छाप सोडली होती. कोरोना काळातील अतिशय भयानक परिस्थिती त्यांनी अतिशय काळजीपूर्वक हाताळली होती. पोलीस स्टेशनमधील सहकारी वर्गामध्ये त्यांनी एक शिस्त आणली होती. 112 नंबर डायल केल्यानंतर गुन्ह्यांची उकल करण्यात त्यांनी Sangli जिल्ह्यात Vita पोलीस स्टेशन 1 नंबरला नेले होते. आरोपींना पाताळातून शोधणारा पोलीस इन्स्पेक्टर म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली. आरोपींना पकडल्यावर रिकव्हर झालेला मुद्देमाल फिर्यादीस परत करण्यातही ते आघाडीवर राहिले. त्यामुळे जनमानसात त्यांची प्रतिमा एक डॅशिंग पोलीस इन्स्पेक्टर म्हणून झाली. Vita पोलीस स्टेशनचा चेहरा मोहरा त्यांच्या कारकिर्दीतच बदलला. आपले सहकारी पोलीस नेहमी फिट राहावेत म्हणून त्यांनी पोलिसांना सुरुवातीला ट्रेकिंग, सायकलिंग, लेझिम आदींमध्ये गुंतवून ठेवले. आता तर Vita पोलिसांना सकाळी ग्राउंडवर जाण्याची सवयच लागली आहे. 26 जानेवारी, 15 ऑगस्ट, गणपती उत्सव, हनुमान जयंती आदी उत्सव Vita पोलिसांनी अतिशय उत्साहात साजरे केले. त्यांनी तयार केलेली जिगरबाज पोलिसांची टीम सबंध महाराष्ट्राबरोबर भारतातून गुन्हेगारांना शोधून आणण्यात आघाडीवर राहिली. सर्वांनाच सहकार्य करणाऱ्या अशा या जिगरबाज पोलीस अधिकारी संतोष डोके यांची नुकतीच Sangli येथे बदली झाल्याने अनेकांना रुखरुख लागून राहिली. मात्र या अधिकाऱ्याने अगदी जाता जाताही आपली धडाकेबाज कामगिरी सोडली नाही. आळसंद येथील तानाजी जाधव यांच्या 2 जर्सी गायी चोरीस गेल्या होत्या.
एकाही गुन्ह्यातील आरोपींना त्यांनी सोडले नव्हते. 5 जानेवारीला चोरी झाल्यावर 2 जर्सी गाई, टेम्पो असा 8,85,000 रुपयांचा मुद्देमाल त्यांनी पांडुरंग सुतार, संतोष मदने, दोघेही राहणार खेराडे वांगी व ओंकार जाधव, राहणार दातेवाडी, Satara जिल्हा यांना पकडून जप्त केल्याने त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. आरोपींना पकडण्याची सातत्यपूर्ण कामगिरी करणारे संतोष डोके यापुढे मात्र बदली झाल्याने दिसणार नाही. त्यांच्या धडाकेबाज व सातत्यपूर्ण कामगिरीची चर्चा मात्र सर्वत्र होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
फिर्यादी तानाजी जगन्नाथ जाधव, वय 50 वर्ष, राहणार आळसंद, तालुका Khanapur, जिल्हा Sangli यांनी Vita पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली की त्यांच्या जर्शी गाई दिनांक 5/1/2024 रोजी रात्री 10 ते 6/1/2024च्या सकाळी 6 वाजताच्या दरम्यान त्यांच्या आळसंद येथील शेतामधून शेडमधून चोरीला गेल्याबाबत तक्रार दाखल केली होती. या गुन्ह्याचा तपास चालू असताना Vita पोलीस स्टेशनकडील प्रमोद साखरपे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की ही चोरी ही पांडुरंग मधुकर सुतार वय 31 वर्ष, तेजस संतोष मदने वय 19 वर्ष, दोघे राहणार खेराडेवांगी, तालुका कडेगाव, जिल्हा Sangli, तसेच ओंकार साहेबराव जाधव वय 20 वर्ष, राहणार दातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा Satara यांनी केली असल्याचा संशय आल्याने त्यांना ताब्यात घेऊन दिनांक 21/1/2024 रोजी त्यांना अटक केली. त्यांनी या गुन्ह्याची कबुली देऊन या गुन्ह्यात चोरलेल्या गायी या आरोपींकडून ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत आणि त्या रीतसर संबंधित शेतकऱ्यांना परत करण्यात आलेल्या आहेत. हा अतिशय गंभीर गुन्हा होता आणि शेतकऱ्याच्या पूर्ण गायी चोरीला गेल्यामुळं त्यांच्यावरती मोठे संकट आले होते. परंतु Vita पोलीस स्टेशनकडील गुन्हे शोध पथकातील सर्व पोलीस अंमलदार आणि पोलीस कॉन्स्टेबल प्रमोद साखरपे यांनी विशेष प्रयत्न करून हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. यामध्ये 2 लाख रुपये किमतीच्या 2 गायी तसेच 7 लाख रुपये किमतीचा एक टाटा कंपनीचा टेम्पो या आरोपींकडून हस्तगत करण्यात आलेले आहे. ही सदरची कारवाई या जिल्ह्याचे वरिष्ठ पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली सर, माननीय अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती पद्मा कदम मॅडम, तसेच गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार उत्तम माळी, प्रमोद कराळे, हेमंत तांबेवाग, बाबुराव करमाटे, प्रमोद साखरपे, महेश देशमुख, महेश संकपाळ, संभाजी सोनवणे, अक्षय जगदाळे, तसेच सायबर पोलीस ठाण्याकडील श्रीधर बागडी व अजय पाटील यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतलेला आहे.
2002ला सुरुवात केली आणि त्यावेळेला 10 बाय 12 पत्रामध्ये रूममध्ये फक्त 1.25 लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
2002 साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने 1,25,000 रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी 300 कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.